नमस्कार. निराधार योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. सरकारच्या मार्फत आता निराधार योजनेचे हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. निम्म्यापेक्षा जास्त पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. निराधार योजनेविषयी तसेच हप्तेविषयी आपण शॉर्टली पण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, निराधार योजनेअंतर्गत सरकारच्या मार्फत विविध ज्या योजना राबवल्या जातात त्या संदर्भात केंद्र व राज्य सरकारकडून नवीन जी आर जाहीर झाला आहे. हा जी आर अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. या जी आरमध्ये कोणती महत्त्वाची माहिती आहे तसेच कोणत्या योजनेविषयी सरकारने हप्ते देण्यास सुरुवात केलेली आहे या सर्व विषयांची माहिती आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन तसेच सामाजिक न्याय विशेष सहाय्य अंतर्गत हा जी आर आहे. आता मित्रांनो, डी बी टीद्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये कोणकोणत्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोत.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या विविध योजनांचे पैसे तुम्हाला थेट डी बी टी मार्फत येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहेत. या जी आरमध्ये असे देखील सांगण्यात आलेले आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लवकरच या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे जमा होणार आहे. त्यामुळे वरील ज्या योजना आहेत त्या योजनांतर्गत जे सर्व पात्र असणार आहेत त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये स्पष्टपणे माहिती सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे या योजनेअंतर्गत जे कोणी पात्र लाभार्थी असतील त्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे थेट डी बी टी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. अतिशय व्हिडिओ हा महत्त्वाचा असल्यामुळे या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांना तसेच तुमच्या फॅमिलीमधील सर्व मेंबरना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही न्यू अपडेट समजेल. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.